गुजरातमध्ये तुफान पावसानंतर भीषण पूर आल्याचं पाहायला मिळतं आहे. दरम्यान महाराष्ट्रात देखील येत्या चार ते पाच दिवसात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने व्यक्त केली आहे. या अंदाजानुसार येत्या काही दिवसात विदर्भ, मराठवाडा यासोबत उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबतच मुंबई उपनगरात देखील पावसाचा जोर पाहायला मिळेल असं सांगण्यात आलं आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे राज्यातील हवामानात मोठा बदल झाला असून पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे येत्या राज्यात बहात्तर तासात बहुतांश भागात जोरदार पाऊस होईल. गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.